नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपलं मनापासून सर्वांचं स्वागत करते. सांगोला तालुक्यातील महूद बुद्रुक येथे मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा उत्सव महूद बुद्रुक येथे मोठ्या जल्लोषात पार पडणार असून सांगोलच्या संघर्ष पुत्राची दहीहंडी म्हणून या कार्यक्रमाची ओळख निर्माण होणार आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जतचे आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच मान्यवर, विविध संस्थेचे पदाधिकारी, पक्ष पदाधिकारी, नेते मंडळी, कार्यकर्ते यांचीही उपस्थिती लाभणार आहे. या उत्सवात विविध पथकांमध्ये स्पर्धा होणार असून विजेत्यांसाठी भरघोस रोख पारितोषिके जाहीर करण्यात आली आहेत. दहीहंडीच्या कार्यक्रमात दहीहंडी संघासाठी पुढील प्रमाणे बक्षिसे देण्यात येणार आहेत. प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख एक्कावन्न हजार एकशे एक्कावन्न रुपये आहे. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस आहे एक लाख एकवीस हजार एकशे एकवीस रुपये आहे. तृतीय क्रमांकाचे बक्षीस आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून हिंदवी पाटील यांचे खास लावणी सादरीकरण आयोजित करण्यात आले आहे, जे उपस्थितांच्या विशेष आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने लावण्यांचा भव्य कार्यक्रम आयोजित केला आहे. या दहीहंडी उत्सवाचे आयोजन युवा नेते दिग्विजय दादा पाटील व शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांच्या पुढाकाराने होत आहे. या भव्य अशा कार्यक्रमाचे निवेदक म्हणून चंद्रका चंद्रकांत कोकाटे हे भूमिका बजावणार आहेत. या सांस्कृतिक आणि पारंपरिक उत्साहाला सांगोला तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.